सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या 28 मार्च गुरुवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. आपल्या घरातून सर्व नकारात्मकता घालवण्यासाठी संकष्ट चतुर्थीला संध्याकाळी कापूरचा धूप कसा करायचा, आपल्या मुलाबाळांसाठी आईने बाप्पाला चतुर्थीला काय वस्तू बाप्पाच्या चरणी अर्पण करायची, 11 रुपयांचा अद्भुत चमत्कारिक उपाय कसा करावा, आपल्या मुलांना दृष्ट लागलेली असेल, मुलांची इडापिडा दूर होऊन प्रगती होण्यासाठी आईने संकष्ट चतुर्थीला खोबऱ्याचं तुकडं कसं ओवाळून टाकायचं आहे आणि केव्हा ओवाळून टाकायचं आहे, त्याचबरोबर लग्नातील मुलांच्या लग्नातील अडथळे दूर होऊन मनासारखं लग्न होण्यासाठी कोणता उपाय करायचा आहे, सर्व दुःख संकट चिंता दूर होतील असे उपाय मी आजच्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही नवीनच असाल चॅनलवर, कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या 28 मार्च गुरुवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. तसं तर आपण रोजच नित्य नियमाने आपल्या गणपती बाप्पाची, श्री गणेशाची पूजा, सेवा, आराधना <coughs> करतच असतो. संकष्टी असल्यामुळे आपण संपूर्ण दिवस व्रतस्थ राहतो. प्रत्येक जणच उपवास करतो असं नाही, पण जे उपवास करतात ते व्रतस्थ राहतात आणि जे उपवास करत नाही ते सुद्धा या दिवशी व्रतस्थ राहतात. बाप्पाचे अखंड नामस्मरण करतो. संकष्टीला सकाळी लवकर उठून श्री गणेशाचे पूजन करावे. पंचामृताने गणेशाच्या मूर्तीवर अभिषेक घालून नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. बाप्पाला अभिषेक घालताना अथर्व शीर्षाचे पठण करा किंवा गणेश मंत्र पठण करायचा. नंतर अथर्व शीर्ष गणपती स्तोत्र पठण करून तुम्हाला कोणता मंत्र येत असेल गणपती बाप्पाचा तो पठण केला तुम्ही बाप्पाला अभिषेक करताना तरीही चालेल, किंवा अथर्व शीर्ष पठण करून बाप्पाला अभिषेक घातला तर अतिउत्तम. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र जप करत जर तुम्ही बाप्पाला अभिषेक घातला तर अतिउत्तम. दिवसभर हा मंत्र जप करा. तुमच्या आयुष्यात जर खूप विघ्न असतील, दुःख असतील तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र जप दिवसभर करा. याचे खूप चमत्कारिक फायदे दिसून येतील तुम्हाला. तुम्हाला कधी हा मंत्र जपता येत नसेल तर संकष्ट चतुर्थीला मात्र आवर्जून मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र जप करत जा. खूप चमत्कारिक फायदे दिसून येतील. बाप्पाची अखंड कृपा प्राप्ती तुमच्यावर होईल. तुमच्या आयुष्यातून सर्व दुःखांचा नाश होईल. विघ्न असतील टळून जातील. बाप्पाला अभिषेक घातलेले पाणी आईने आपल्या मुलांना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचे आहे. बुद्धीच्या देवतेचे हे तीर्थ जर आपण आपल्या मुलांना पिण्यास दिले, मुलांची बुद्धी तल्लख होते, मुलं अभ्यासात खूप छान प्रगती करतात.
मुलं यशस्वी कीर्तिमान होतात. मुलांच्या मनातील इच्छा अपेक्षा पूर्ण होतात. मुलांचा स्वभावात सुद्धा तुम्हाला बदल दिसून येईल. हट्टीपणा, जिद्दीपणा, चिडचिडेपणा शांत होतील. मुलं तुमचे सुस्वभावी होतील. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आईने बाप्पाला अभिषेक घातलेलं पाणी मुलांना पिण्यास देत जा. प्रत्येक संकष्टीला आईने हा उपाय करावा. बाप्पाला अभिषेक केल्यानंतर देवघरात तांदुळावर किंवा दुर्वांवर बाप्पाची स्थापना करायची आहे. बाप्पाला कापसाचे मण्यांचे वस्त्र, 21 मण्यांचे किंवा 11 मण्यांचे वस्त्र, 21 दुर्वांची जुडी, लाल फूल वाहून छान पूजा करा. दुर्वा वाहताना जुडीला कधी पण हळदी कुंकू वाहून मगच बाप्पाला, गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण कराव्या. तुमचे लग्न झालेले नसतील तर लग्न जमण्यासाठी दुर्वांच्या जुडीला 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने तयार करा आणि त्याला मागच्या टोकांना हळद लावून बाप्पाच्या चरणी अर्पण करा. आणि तुम्ही लग्न झालेले असाल तर तुम्ही हळदी कुंकू वाहून मग गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला असं करावं. पतीच्या, मुलांच्या प्रगतीसाठी, आरोग्यदायी आयुष्यासाठी महिलांनी गणपतीची पूजा अर्चा, मंत्र जप, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्षाची उद्या सेवा करायची आहे. आपल्याला रोज नाही जमत ना, मग महिन्यातून एकदा संकष्ट चतुर्थीला, महिन्यातून 2 संकष्ट चतुर्थी येतात, तुम्ही दोन्ही चतुर्थीला केलं तरी चालेल, पण किमान महिन्यातून एकदा संकष्ट चतुर्थीला तरी महिलांनी आपल्या सुखासाठी, आपल्या आयुष्यात सुख शांती, आपल्या नवऱ्याची, मुलांची प्रगती होण्यासाठी गणपतीची पूजा अर्चा, मंत्र जप, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्षाची सेवा किमान महिन्यातून एकदा तरी अवश्य करावी. 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवून आईने बाप्पाला व्हावी. कायम गौरी मातेची तुमच्यावर कृपा राहील, तुमच्या मुलांना सुख शांती मिळेल. महिलांना अडचण असेल, पुरुषांनी सेवा केली घरात तरीही चालेल, किमान एकाने तरी घरात आपल्या देवघरात गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. तुम्ही अगदीच वेळ नसेल तर अथर्व शीर्ष तुम्ही एक वेळा बोललात, गणपती स्तोत्र एक वेळा बोलला, काही जण 21 वेळा सुद्धा अथर्व शीर्षाची सेवा करतात. पण तुम्हाला नसेल वेळ मिळत, किमान सकाळ किंवा संध्याकाळी एक वेळा तरी अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. तुम्ही मंदिरात जात असाल तर मंदिरात जाऊन गणपतीची पूजा करा छान विधिवत. बरोबर जाताना एक तुपाचा दिवा आठवणीने आपली इच्छा बोलून बाप्पासमोर लावायचा आहे. बाप्पाच्या आपल्या डाव्या साईडला एक तुपाचा दिवा आठवणीने आपली इच्छा बोलून, तुमची जी इच्छा असेल, तुमच्या मनात जी इच्छा असेल ती उद्या बोलून घ्यायचा आहे आणि एक तुपाचा दिवा बाप्पाच्या डाव्या साईडला लावायचा आहे. तुपाचा दिवा आठवणीने आईने तर आठवणीने घेऊन जा आणि बाप्पाच्या डाव्या साईडला लावायचा आहे.
हळदी कुंकू, अक्षता, दुर्वांची जुडी, लाल फुलं, एक नारळ बरोबर घेऊन जा. एक डाळिंब असेल तुमच्याकडं किंवा दुसरं फळ असेल एखादं, ते बरोबर घेऊन जा, पण एक नारळ अवश्य घेऊन जा. बाप्पाला अर्पण करा. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते. घरात पैसा भरभरून येत राहतो, कशाला कमी राहत नाही. लक्ष्मी नांदते यामुळे घरात आपल्या. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला मंदिरात जाऊन बाप्पाला एक लाल फूल, दुर्वांची जुडी, एक नारळ, एखादं फळ बाप्पाला अर्पण करावं आणि बाप्पाच्या जवळ एक तुपाचा दिवा आठवणीने लावून द्यावं. कायम तुमच्या घरात पैशांची कमतरता राहणार नाही, कसलीही कमतरता राहणार नाही. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. त्याचबरोबर गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. मोदक नाही जमल्यास गुळाचे 21 मोदक बाप्पाला नैवेद्यात दाखवा. त्याचबरोबर आईने मंदिरात जाताना, मंदिरातच हा उपाय करायचा आहे. आईने मंदिरात जाताना मूठभर मूग, हिरवे मूग आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी गणपतीच्या चरणी अर्पण करा. एखादा कागद ठेवा बाप्पाच्या पायाजवळ आणि त्यावर आपली मूठ, आपली हिरवी मुगाची मूठ आपल्या हातात घेतलेली, तुम्ही जी इच्छा असेल तुमची बोलून घ्या आणि बाप्पाच्या चरणी ती मूठभर मूग, हिरवे मूग बाप्पाला उद्या आठवणीने अर्पण करायचं आहे. मूग ठेवताना किमान एक वेळा तरी अथर्व शीर्ष आणि एक वेळा गणपती स्तोत्र बोलून 21 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र जप करा. ही सेवा करा. हातात मूग धरून ही सेवा करायची आहे. तुमच्या मंदिरात जर गर्दी असेल, एखाद्या कोपऱ्यात उभ्या राहिला तुम्ही मूठभर मूग घेऊन आणि बोलून घेतलं, सेवा केली आणि मग जाऊन बाप्पाच्या चरणी मूग अर्पण केले तरीही चालेल. एखाद्या कागदावर किंवा तुमच्याकडं एखादा बाऊल वगैरे असेल, वाटी वगैरे, तिथं जरी बाप्पाजवळ ठेवली तरीही चालेल. नंतर ते मूग कोणाच्या कामात येतील, ब्राह्मण वगैरे घेऊन जातील तर अतिउत्तम. ही सेवा जप करून मुलांसाठी प्रार्थना करून गुरुवारी संकष्ट चतुर्थीला मूठभर मूग आईने गणपतीच्या चरणी ठेवायचे आहे. मुलं लहान असतील, मुलांना बरोबर मंदिरात घेऊन जा, मुलांकडून पूजा सेवा करून घ्या. मुलं मोठी असतील, मंदिरात नाही आल्यास आईने सेवा केली तरीही चालेल. गणपतीला पायाशी वाहिलेलं हळदी कुंकू उद्या स्त्रियांनी कपाळी अवश्य लावा. प्रत्येक संकष्टीला तरी आपल्या बाप्पाच्या चरणी वाहिलेलं स्त्रियांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी हळदी कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. बाप्पाला थोडं हळदी कुंकू व्हा आणि तेच हळदी कुंकवाची बोटं स्वतःच्या कपाळी लावत जा. महिन्यातून एकदा तरी हा उपाय करत जा, अखंड सौभाग्य प्राप्त होईल तुम्हाला.
संकष्ट चतुर्थीला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून हा उपाय अवश्य करा. आईने संकष्ट चतुर्थीला आपल्या मुलांवरून, आता तुमच्या मुलांना दृष्ट लागत असेल, तुमच्या मुलांची प्रगती कुणाला बघवत नसेल, मुलं सारखी आजारी पडत असतील, तापट स्वभावाची असतील, चांगली वागणारी मुलंसुद्धा चिडचिड करत असतील, तर उद्या काय करायचं आहे? उद्या संकष्ट चतुर्थीला संध्याकाळी उपाय केला तरीही चालेल. एक छोटंसं खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे आणि 3 वेळा ओवाळून पाण्यात टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकलं तरीही चालेल. कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकून द्या. मुलांना लागलेली दृष्ट, नजर बाधा उतरून जाते आणि मुलं तुमची सोन्यासारखी प्रगती करतील. उपाय करताना सुख खोबऱ्याचाच तुकडा घ्यायचा आहे, ओल्या खोबऱ्याचा तुकडा घेऊ नका. सुख खोबऱ्याचा छोटासा तुकडा घ्या आणि त्याला थोडंसं काजळाचा एक टीका लावून घ्या बोट भरून. तुम्ही उपाय करताना कापूर जाळत असाल तर कापूर एखाद्या भांड्यात जाळत असाल तर चमचा उलटा पकडून त्यावर थोडेसे कापूर जाळताना काजळ काढून घ्या आणि तो काजळाचा टिक्का खोबऱ्याच्या तुकड्याला लावा. आणि उद्या बाप्पाची आरती कराल ना तर खोबऱ्याच्या तुकड्याला कापूर जाळलेलं काजळ थोडंसं लावून घ्या आणि मुलांवरून 3 वेळा खोबऱ्याचा तुकडा ओवाळून बाहेर फेकून दिला तुम्ही तरीही चालेल. एखाद्या झाडाखाली टाकून द्या, काही पशु पक्षी चिमण्या कावळे खाऊन जातील. तुमच्या मुलांवरील जी इडापिडा असेल उद्या टळून जाईल. आईने आठवणीने छोटासा खोबऱ्याचा तुकडा मुलांवरून ओवाळून टाकायचा आहे, पण त्या खोबऱ्याच्या तुकड्याला थोडंसं काजळ लावायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीला गुळाच्या खड्यावर, आता आपल्याला संकष्ट चतुर्थीला आपल्याला घरात लग्न कार्य जमत नसेल तुमच्या, तर काय करायचे? आईने उपाय केला तरीही चालेल. गुळाच्या खड्यावर छोटासा गुळाचा खडा घ्या. लग्नात बाधा येत असेल, अडचणी येत असेल, कुंडली जमत नसेल, तुमच्या मुला मुलींची वय होऊन चाललं असेल तर आईने वडिलांनी कोणीही उपाय केला तरीही चालेल किंवा मुलं मुली असतील घरात त्यांनी उपाय केला तरीही चालेल. गुळाचा लहानसा खडा घ्या, थोडेसे त्यावर 4-5 थेंब तूप टाकायचं आहे, गाईचं शुद्ध तूप, आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. थोड्या वेळ तो नैवेद्य बाप्पाजवळ तसाच राहू द्यायचा आहे, अगदी संध्याकाळपर्यंत राहू दिला तरीही चालेल. नैवेद्य दाखवताना मनातील इच्छा बोलून घ्या की माझ्या मुला मुलीच्या लग्नातील अडथळे, बाधा, विघ्न दूर होऊ दे गणराया, म्हणून मी हा उपाय करत आहे. तुला गूळ तुपाचा नैवेद्य दाखवत आहे आणि नंतर तो नैवेद्य गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. मुला मुलींनी स्वतःच्या हाताने खाऊ घातला तरीही चालेल. मुलं मुली घरात नसतील, आईने उपाय केला तरीही चालेल. आता हा उपाय उद्याच करून चालणार नाही, तर उद्यापासून सलग 5 गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. इतका छान आणि चमत्कारिक उपाय आहे की तुम्हाला एक उपाय म्हणजे एका गुरुवारमध्येच फरक दिसून येईल. तुमच्या मुला मुलींना स्वतःहून घर बसल्या स्थळ चालून येईल आणि त्या स्थळ आलेलं असेल त्यात विघ्न येत असतील, लग्न ठरताना सगळे विघ्न बाधा सर्व अडचणी दूर होतील. लग्नात अडथळे येतात त्या मुला मुलींनी हा उपाय करावा. हा उपाय घरी देवघरात गणपतीजवळ केला तरीही चालेल किंवा तुम्ही मंदिरात केला तरीही चालेल, पण मी म्हणेल घरीच करा, कारण मंदिरात थोड्या वेळ तरी आपल्याला बाप्पाजवळ गुळाचा आणि आपल्या तुपाचा नैवेद्य तिथं ठेवायचा आहे आणि नंतर तो गाईला खाऊ घालायचा आहे. अनुभव चांगला आल्याशिवाय राहणार नाही. आई वडिलांनी करा, मुला मुलींनी करा, पण 5 गुरुवार हा उपाय तुम्हाला सलग करायचा आहे. मुलींना काही प्रॉब्लेम आला 4 दिवसाचा तर आईने उपाय अखंड केला तरीही चालेल. आता समजा मुलीने 3-4 गुरुवार केला आणि 5व्या गुरुवारी तिला सलग तो उपाय नाही करता आला, आईने उपाय सलग केला अखंड तरीही चालेल. तुमच्या उपायात कुठलंही विघ्न येणार नाही. म्हणून उपाय तुम्ही उद्यापासून सुरू करा, 5 गुरुवार करा. तुम्हाला 5 गुरुवारच्या आतच अगदी एक गुरुवारमध्येच तुम्हाला चांगला अनुभव येणार आहे. काही कारणाने मुला मुलींना उपाय करता नाही आला, आईने केला तरीही चालेल. संकष्ट चतुर्थीला मंदिरात गेल्यावर गणपती बाप्पासमोर दक्षिणा म्हणून 11 रुपये ठेवायचे आहे. पूजा अर्चा करून झाल्यावर घरी येताना 11 रुपये, 10ची नोट असली आणि 1 रुपयाचं नाणं असेल तरीही चालेल. त्यातील घरी येताना 1 रुपया घरी घेऊन यायचा आहे, घरी आठवणीने घेऊन यायचा आहे. तो रुपया आपल्या देवघरात ठेवा, त्यावर एक कोरी सुपारी ठेवायची आहे. 11 रुपये बाप्पाच्या चरणी ठेवा. घरी येताना 1 रुपया घरी घेऊन या आणि आपल्या देवघरात तो रुपया ठेवून त्यावर एक कोरी सुपारी ठेवा. हळदी कुंकू फुले दुर्वा वाहून पूजा करा. महिनाभर रोज त्या रुपयाची आणि सुपारीची पूजा करा. पुढील चतुर्थीला अशाच प्रकारे नवीन रुपयाची पूजा करा आणि हा रुपया तिजोरीत ठेवा. या उपायाने तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. उद्या आठवणीने 11 रुपयाचा उपाय करा. घरात गणपती बाप्पाची, लक्ष्मी मातेची कृपा होते. घरात पैसा, सुख, समृद्धी, ऐश्वर मिळेल. पैशाला पैसा टिकून राहील. काही जणांकडे पैसा येतो आणि आजारपणामध्ये वगैरे निघून जातो, कुठं खर्च होऊन जातो कळत नसेल, तर मी म्हणेल आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी हा उपाय अवश्य करा, कधीच कशाला कमी पडणार नाही. आता संकष्टीला चतुर्थीला संध्याकाळी कापूर सोबत जाळायचा आहे तुम्हाला या दोन वस्तू. भीमसेनी कापूर असेल अतिउत्तम, तर तुम्हाला घ्यायच्या आहे. 4-5 कापऱ्याच्या वड्या घ्या, चांगल्या भांड्यात ठेवा, एक एक करून ठेवली तरीही चालेल. त्यावर 2 लवंगा आणि 2 तेजपत्ते, छोटे असेल मोठे असेल तेजपत्ते घ्या, छोटासा गुळाचा खडा आणि त्यावर गाईचे तूप. संध्याकाळी सर्व खिडक्या दारं उघडून द्या, मच्छर येत असतील तरी उघडून द्या आणि मग घरात हा कापूर धूप करायचा आहे तुम्हाला. एखाद्या सुक्या खोबऱ्याच्या वाटीवर जरी तुम्ही खोबरं कापूर खोबऱ्याच्या वाटीवर किंवा खोबऱ्याचं तुकडं घेतलं तुम्ही तरीही चालेल. कापूरसोबत तुम्हाला 2 लवंग आणि 2 तेजपत्ता, त्यावर छोटासा गुळाचा खडा आणि काही थेंब गाईचे तूप टाकून कापूरचा धूप घरात करायचा आहे. सर्व ठिकाणी तो धूप पसरवा, सर्व ठिकाणी तो कापूर आपला पसरवा. आता तुमच्याकडं तुम्हाला खोबऱ्याचा तुकडा नसेल करायचा उपाय म्हणजे खोबरं नसेल तुमच्याकडं तर उपाय थांबवू नका. कापूरवर तुम्ही 2 लवंगा आणि 2 तेजपत्ते, गुळाचा खडा लहानसा आणि त्यावर थोडंसं गाईचं तूप टाकलं तरीही चालेल. खोबऱ्याचा तुकडा असेल तर अतिउत्तम. खोबऱ्याच्या हा संपूर्ण कापूर जाळल्यानंतर संपूर्ण घरात फिरवायचा आहे. कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध, पवित्र, सकारात्मक होते. लवंगांमुळे घरात आरोग्य लाभते. कोणाची नजर दृष्ट लागलेली असेल उतरून जाईल. अतिशय प्रसन्न होऊन माता लक्ष्मी घरात अखंड वास करते. गुळामुळे तुमच्या घरातील नाते संबंधातील कडवटपणा दूर होतो. पती पत्नीतील कडवटपणा दूर होतो. घरातील विनाकारण होणारे वादविवाद, कटकटी थांबतात. घरात एकोप्याचे वातावरण, प्रेमाचे वातावरण निर्माण होते. गाईच्या तुपामुळे, तुपाच्या वासामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होऊन शुभ आशीर्वाद देतात. म्हणून संकष्ट चतुर्थीला संध्याकाळी महिलांनी असा धूप आपल्या घरात घालायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.